नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आर्थिक साक्षरता स्वच्छता सेवेसाठी प्रेरक डॉक्टर विजय कोकणे. Jan Shikshan Sansthan Raigad यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील बांधवांना डिजिटल आर्थिक साक्षरता मार्गदर्शन. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan रायगडच्या माध्यमातून दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहाण अलिबाग येथे डिजिटल आर्थिक साक्षरता मार्गदर्शन करण्यात आले. तसेच आर्थिक साक्षरता स्वच्छता सेवेसाठी प्रेरक असल्याचे मत संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे एस एस रायगडच्या माध्यमातून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसाच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत राबवण्यात येणार आहे अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली आहे. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षांपासून सक्रियपणे सुरू आहे व आतापर्यंत सत्तर हजारापेक्षा जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आहे. याच स्वच्छता, आरोग्य व जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून सहाण अलिबाग येथे डिजिटल आर्थिक साक्षरता मार्गदर्शन या उपक्रमाप्रसंगी संचालक डॉक्टर विजय कोकणे, धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगडचे संचालक श्री सचिन चव्हाण, अकाउंट मॅनेजर सौ प्रतीक्षा चव्हाण, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे, समन्वयक सौ ममता पाटील, स्टाफ मेंबर सौ रिद्धी पाटील, श्री अजय पाटील, श्री हिमांशू भालकर तसेच प्रशिक्षक व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटील सह तृप्ती भोईर, अलिबाग.
भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना Jan Shikshan Sansthan रायगडच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील आपले जे काही विद्यार्थी आहेत आणि प्रशिक्षक यांच्यासाठी डिजिटल फायनान्शियल लिटरसी कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता. ऑनलाईन पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना डिजिटल लिटरसी संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर संस्थेचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांना आपण या ठिकाणी फॉर्म देत आहोत. आजपासून पुढे डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम व डॉक्टर नितीन गांधी सर यांच्या सूचनेप्रमाणे आपण फील्डवरती देखील प्रत्यक्षात लॅपटॉपच्या आधारे, व्हिडिओ प्रेझेंटेशनच्या आधारे ग्रामीण भागांमध्ये आपण डिजिटल फायनान्शियल लिटरसी कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.
केला जाऊ शकतो. सो लर्न ऑफ इन्व्हेस्टिंग म्हणजे इन्व्हेस्टमेंटचे काय रूल्स आहेत, इन्व्हेस्टमेंट करत असताना आपल्याला काय गोष्टींची काळजी घ्यायची आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. त्याच्यानंतर म्युच्युअल फंड.